विविध गंभीर गुन्हे दाखल असलेली कवठे महांकाळ पोलीस ठाणे हद्दीतील अभिजित कोळेकर टोळीस 2 वर्षाकरिता SANGLI सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेला आहे. टोळीतील दोघांवरही कारवाई करण्यात आलेली आहे. अभिजित आत्माराम कोळेकर वयवर्ष 23 राहणार आरेवाडी तालुका कवठे महांकाळ आणि समाधान धोंडीबा गावडे वयवर्ष 22 राहणार आरेवाडी अशी हद्दपार करण्यात आलेल्यांची नावे आहेत. पोलीस अधीक्षकांनी ही कारवाई केलेली आहे. कवठे महांकाळ पोलीस ठाणे हद्दीत सन 2020 ते 2022 या कालावधीत या टोळीतील सदस्यांनी दहशत माजवली होती. त्यांच्यावर घातक शस्त्राचा धाक दाखवून खंडणीची मागणी करून दुखापत करणे, मालमत्तेचे नुकसान करणे, अल्पवयीन विद्यार्थिनीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार करणे असे विविध गंभीर गुन्हे टोळीतील सदस्यांवर दाखल आहेत. या टोळीविरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये कवठे महांकाळ पोलिसांकडून पोलीस अधीक्षकांकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता. त्यांच्या गुन्ह्यांची चौकशी करून टोळीतील दोघांना 2 वर्षाकरिता हद्दपार करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षकांनी दिलेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Kavathe Mahankal.